नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत दही तडका. घरी जर भाजी उपलब्ध नसेल, कोणत्या भाज्या नसतील, तुम्हाला आज काय सुचत नसेल करायचं, काय करूया असं जर प्रश्न असेल आणि फक्त दही जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर ह्यापासून एक उत्तम भाजीचा प्रकार बनवू शकतो आपण. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. दही तडका अगदी काही मिनिटात बनतो, पाच ते दहा मिनिटात तुमचं काम होऊन जाईल. आणि त्याच्यासोबत लागणारा आपल्याला पुलाव आपण बनवला आहे, मटारचा पुलाव, ते पण अगदी सिंपल रेसिपी, झटपट होणारी. आणि त्याच्यासाठी लागणारा आता आपण साहित्य बघूया. तर दही तडका बनवण्यासाठी इथे आपण साहित्य बघतोय आपण आता. इथे मी दोन मध्यम आकाराचे अगदी छोटे कांदे आहेत हे, ते जे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक चमचा छोटा मीठ घेतलेला आहे, थोडीशी साखर घेतली अगदी. इथे एक चमचा आलं लसूणची पेस्ट आहे, एक चमचा तिखट घेतलं आहे, एक चमचा आपण मोहरी. इथे आपण बघा हिंग एकदम पाव चमचा म्हटलं तरी चालेल हिंग घेतलं आहे. एक चमचा जिरा आहे, हळद एक छोटा चमचा घेतलेली आहे. इथे आपण एक कप दही घेतलं आहे. तर काय करूया, आधी आपण सर्वात आधी हे दही फेटून घेऊया. इथे बघू शकता दही आपण घेतलं एक कप, ते आपण फेटून घेऊया. आपण एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आता आपण एक चमचा तेल घालतोय. तेल चांगलं चांगलं तापू द्या. इथे बघा तेल आपलं तापलंय, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया, जिरं आपण टाकतोय, थोडंसं हिंग. हे व्यवस्थित पहिला परतून घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायचे. आलं लसूणचा रॉ स्मेल जाईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. तुम्ही उभाडवा म्हणजे उभा जरी कांदा घेतलात चिरून तरी चालू शकतं. तर व्यव-, कांदा लवकर भाजावा म्हणून आपण त्याच्यामध्ये मीठ टाकतो. ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया आपण दोन मिनटं कांदा भाजेपर्यंत. इथे बघा आपला कांदा व्यवस्थित भाजलेला आहे. पुन्हा एकदा त्याला असं थोडं परतून घ्या. हळद टाकायची, एक चमचा आपण तिखट टाकतो.
आता तुम्ही काय करा, दही टाकण्याआधी जर तुमचं दही जर फुटत असेल, तुम्हाला जर सवय नसेल तर सरळ गॅस बंद करा. गॅस बंद करून घ्या आणि त्याच्यामध्ये हे जे फेटलेलं दही आहे बघा, अगदी क्रीमी बनवून घेतलं आहे मी, पूर्ण फेटलेलं आहे, त्याच्यात काहीही लम्स ठेवलेला नाही, ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्या व्यवस्थित. दही टाकल्यावर लगेचच त्याच्यात आपल्याला चमचा फिरवायचा आहे, नाहीतर दही फुटण्याची शक्यता जास्त असते. मी गॅस बंद केला आहे. मिक्स झाल्यानंतरच आपण गॅस चालू करूया. गॅस आपण चालू करूया. ह्याच्यामध्ये थोडं आता आपल्याला पाणी टाकायचं आहे, अगदी थोडं. मिक्स करून घ्या व्यवस्थित. ह्याच्यामध्ये आता थोडीशी साखर घालतोय आपण. साखरेने चव चांगली येते आणि थोडासा जर आंबटपणा राहिला असेल तर निघून जाऊ शकतो, म्हणून आपण घालतोय साखर. आता हे आपल्याला बारीक गॅस करून ह्याला एक सात आठ मिनटं आपल्याला हे व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. गॅस बारीक केला आपण, ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक सात ते आठ मिनटं चांगलं ह्याला शिजू देऊया. ह्याच्याबरोबर आपल्याला आता मटरचा पुलाव करतोय आपण, तो आपण त्याची तयारी बघूया. इथे बघा आपण कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे. एक दीड चमचा तेल घ्या तुम्ही. तेल चांगलं कडकडीत तापू द्यायचं आपल्याला. तेल बघा आपलं चांगलं तापलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला सगळे खडे मसाले जे आपण घेतले ते टाकायचे आहेत. इथे बघा स्पायसेस आपले सगळे भाजलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण जिरं टाकूया. तुम्ही तेलाऐवजी तूप जरी वापरलं ना तरीसुद्धा चालेल. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकायची. व्यवस्थित परतून घ्या. पेस्ट चांगली भाजली की ह्याच्यामध्ये आपल्याला मटार टाकायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये जे आपण तांदूळ भिजवून ठेवलेले होते ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया. तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्या. ह्याच्यात आपण कोणताही गरम मसाला म्हणजे पावडर मसाला कुठलाच वापरत नाही आहे. आपण हे साधा पुलाव करतोय. आता ह्याच्यामध्ये एक वाटी आपण तांदूळ घेतले, त्यासाठी आपण दीड वाटी पाणी घ्यायचं. हे दीड वाटी पाणी मोजून घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतोय त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे व्यवस्थित सगळं हलवून घ्या. ह्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ एक चमचा टाकायचा आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ टाकू शकता. परत एकदा हलवून घ्या व्यवस्थित. इथे बघा त्याला चांगली आता उकळी आली. आता आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि ह्याला कुकरचं आपल्याला हे झाकण लावून घ्यायचं आणि आपल्याला ह्याच्यात दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. गॅस मीडियम ठेवला आहे मी, जास्त मोठा नाही केला आहे. तर इथे बघा दोन शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. आता आपण हा खोलून पाहूया. बघा मस्त वास येतोय. अगदी तुम्ही पाहिलं असेल आपण जास्त काही मसाला टाकलेला नाही तरीसुद्धा याचा सुगंध खूप चांगला येतोय. तुम्ही पाहू शकता मोकळासुद्धा झाला आहे बघा, हे पाहू शकता. आपण त्याला एका बाउलमध्ये आता काढून घेऊया. तर या बाउलमध्ये आपण हा राईस काढून घेऊया. थोडी कोथिंबीर गार्निशिंगसाठी टाकूया. आपला राईस हा रेडी आहे. आता आपण काय करूया, दही तडका आपला सर्व करूया आपण. तर इथे आपला दही तडका झालेला आहे, तुम्ही पाहू शकता त्याला रंग किती सुरेख आला आहे बघा. आता ह्याला आपण थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. आपण एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आता हे आपण दही तडका आपला सर्व करूया. त्याच्यावर कोथिंबीर टाकू. आपण प्लेटिंग करतोय. इथे आपण दही तडका घेतला आहे, त्याच्याबरोबर आता आपल्याला राईस सर्व करायचा आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.